नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एडुकोज बाय शिवराजमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, पुन्हा एक लेटेस्ट अपडेट भरतीची तुमच्याकरता आपण घेऊन आलेलो आहे. तर चला बघूया संपूर्ण डिटेल भरतीबद्दल. परंतु त्या अगोदर मित्रांनो एक विनंती, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून ज्याही अशा अपडेट असतील त्याची नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर चला मग सुरू करू. मित्रांनो बघा, पद आहे कर्मचारी वाहन चालक. कर्मचारी वाहन चालक म्हणजे काय की एक डिपार्टमेंट आहे, त्या डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला सरकारी कर्मचारी भरतीप्रमाणेच वाहन चालक ही भरतीसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध असेल. ठीक आहे, स्टाफ ड्रायव्हर आपण ज्याला म्हणू शकतो. एकूण पदांची संख्या आहे 28. कॅटेगरीनुसार ही पदांची संख्या आहे. प्रत्येक कॅटेगरीकरता त्या ठिकाणी व्हॅकन्सीज आहेत. जेव्हा आपण डिटेल जाहिरात बघू तेव्हा कळेलच. शैक्षणिक पात्रता काय म्हणते बघा. शैक्षणिक पात्रता ग्रुप सीचं पद आहे तर तुमच्याकडे 10वी पास असणं गरजेचं आहे. वाहन चालक हे पद असल्यामुळे निश्चितच तुम्हाला वाहन चालन परवाना म्हणजे ड्रायव्हिंग लायसन आणि 3 वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. सोबतच तुम्हाला थोड्या बहुत प्रमाणात मोटर मेकॅनिक म्हणजे गाडी बिघडली रस्त्यात वगैरे तर थोड्यापुरतं काहीतरी तुम्हाला ती गाडी चालू करणे किंवा धक्का प्लेट असेल तर थोडंसं काहीतरी त्या गाडीला कंडिशनमध्ये आणणे इत्यादी त्यांना अपेक्षित आहे. म्हणजे मोटर मेकॅनिकचं थोडंफार नॉलेज तुम्हाला त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. वय मर्यादा बघा, वय 18 ते 27 हा क्रायटेरिया त्यांनी त्या ठिकाणी ठेवलेला आहे. मात्र ग्रुप सीचं पद असून या ठिकाणी वेतनमान मात्र तुम्हाला अतिशय छान आहे. वेतनमान बघू शकता 19,000 ते 63,200 या दरम्यान तुमचं वेतन हे त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध असेल. आता ही पदं निघाली कुठं आहेत, कशासाठी, तर हे डिटेल आपण जाहिरातमध्ये बघूयात. मित्रांनो बघू शकता जाहिरात बघू शकता, प्रधान आयुक्त सीमा शुल्क व सामान्य कार्यालय. बघा, अतिशय छान डिपार्टमेंट आहे हे आणि विशेष म्हणजे मुंबईला निघाले आहे. तुम्ही बघू शकता मुंबई या ठिकाणी पत्ता तुम्हाला दिसेल त्या ठिकाणी. हे बघा, कार्मिक एवं स्थापना नवीन शुल्क सीमा शुल्क भवन, बेलार्ड इस्टेट, मुंबई. मुंबईकरता ही पदं निघालेली आहेत. रिक्रुटमेंट ऑफ स्टाफ ड्रायव्हर बघा, recruitment of staff driver, staff car driver म्हणजे जे तिथले कमिशनर वगैरे असतील त्यांना तुम्हाला घेऊन जायचं आहे गाडीमध्ये. ठीक आहे, या अंतर्गत ही भरती त्या ठिकाणी निघालेली आहे. कुठं आहे ही बघा, CO the PR chief commissioner custom new custom house, Ballard estate, Mumbai. म्हणजे कस्टम डिपार्टमेंटला ही जागा त्या ठिकाणी आहे. ठीक आहे, Name and designation of identifying officer तर एच हरीशराव डेप्युटी कमिशनर आहेत कस्टमचे, त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी जागा उपलब्ध असते. आता बघा, जे आता आपल्याला याबद्दल आणखी माहिती बघायची तर बघा, ती म्हणजे ग्रुप सीचं स्टाफ ड्रायव्हरचं पद आहे. ठीक आहे, staff car driver central service group C अंतर्गत पद आहे, नॉन गॅझेटेड आहे आणि वेतन बघू शकता 19,000 ते 63,200 मुंबईकरता. ठीक आहे, आता पदं बघा 28 आहेत. सामान्य प्रवर्गाकरता 13, OBC करता 7, SC करता 4, ST करता 2 आणि इकॉनॉमिकल विकर सेक्शन करता 2, म्हणजे सर्व प्रवर्गांकरता या ठिकाणी तुम्हाला पदं उपलब्ध त्या ठिकाणी दिलेली आहेत. शैक्षणिक पात्रता बघा, जसं आपण सांगितलं तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स असणं गरजेचं आहे. मोटर मेकॅनिकचं नॉलेज तुम्हाला म्हणजे candidate should be able to remove minor defects in vehicle, म्हणजे तुम्हाला जसं सांगितलं छोटे मोठे जर काही कारमध्ये बिघाड असतील तर ते तुम्हाला त्या ठिकाणी दुरुस्त करता आले पाहिजे. ठीक आहे, हा त्यांना अपेक्षित आहे. नंतर experience of motor driving car, 3 वर्षाचा तुम्हाला कार चालवण्याचा अनुभव असणं गरजेचं आहे आणि 10वी पास असणं सोबतच गरजेचं आहे. ठीक आहे, आता डिझायरेबल काय आहे, तर 3 वर्षाची सर्व्हिस तुमची ॲज अ होमगार्ड किंवा सिव्हिल व्हॉलंटिअर असेल तर त्यांना अपेक्षित आहे, पण असं त्यांनी काही कंपल्सरी त्या ठिकाणी टाकलेलं नाही.
वयोमर्यादा बघू शकता 18 ते 27 आहे बाय डायरेक्ट ओपन कॉम्पिटिशन. ठीक आहे, त्यामध्ये हे गोष्ट त्या ठिकाणी तुम्ही लक्षात घेऊ शकता. आता बघा, रिलॅक्सेशन वगैरे वय आहे का, तर is applicable as ॲडमिसेबल, म्हणजे ज्याप्रमाणे रिलॅक्सेशन असतो वयामध्ये, OBC करता 3 वर्ष, SC ST करता 5 वर्ष, तर 18 ते 27मध्ये OBC category असेल तर तुम्हाला नेहमीप्रमाणे 3 वर्ष असेल, SC ST असेल तर त्याप्रमाणे तुम्हाला 5 वर्ष सवलत या ठिकाणी मिळणार आहे. ठीक आहे, आता प्रोबेशनसुद्धा या ठिकाणी आहे. प्रोबेशन म्हणजे काय की शिकाऊ जो पिरियड असतो, काळ तो असतो, त्या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. आता ॲप्लिकेशन कधी करायचे, तर बघा ॲप्लिकेशन 20 तारीख ही शेवटची तारीख आहे, 20 फेब्रुवारी 2024. आजची बघा 14 तारीख आहे, अजून तुम्हाला 6 दिवस आहेत आणि 6 दिवसात तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. ॲप्लिकेशन कसं करायचं आहे हे आपण बघून घेऊया. परंतु अगोदर निवड क्रायटेरिया म्हणजे प्रक्रिया काय असेल तर बघा, तर कॅन्डिडेटला काय करावं लागेल, अगोदर रिटन टेस्ट तुमची द्यायची. ठीक आहे, लेखी परीक्षा होणार आहे, त्यासोबत तुमची ड्रायव्हिंग टेस्ट होणार आहे आणि सोबतच तुमचं नॉलेज अबाउट मोटर मेकॅनिक्स म्हणजे तुमचं गाडीबद्दल मोटर मेकॅनिक्सबद्दल नॉलेज काय हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं टेस्ट होणार आहे. म्हणजे रिटन एक्झामिनेशन, ड्रायव्हिंग टेस्ट आणि मोटर मेकॅनिक्सचं नॉलेज. ठीक आहे, इत्यादी गोष्टी पार पडल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी जो आहे तो अर्ज तुमचा पास होऊन तुम्हाला त्या ठिकाणी जॉबही मिळू शकेल. सोबत अर्ज वगैरे कसा करायचा त्यात त्यांनी एक प्रोफार्मा या ठिकाणी दिलेला आहे. तो प्रोफार्मा आपण या ठिकाणी बघू शकता. हा प्रोफार्मा आहे ॲप्लिकेशनचा. कुठं पाठवायचा आहे बघा, एकदा हा पत्ता लिहून घ्या जेणेकरून तुम्हाला हा अर्ज पाठवताना सोपं जाईल. बघा पत्ता to the deputy commissioner of custom personnel and establishment, office of PR chief commissioner of customs, new custom house, Ballard estate, Mumbai 400001. पत्ता पुन्हा एकदा ऐकतो, to the deputy commissioner of customs personnel and establishment, office of the PR chief commissioner of customs, new custom house, Ballard estate, Mumbai 400001. या ठिकाणी तुम्हाला हा संपूर्ण पत्ता, या पत्त्यावरती तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशन भरायचं आहे. बघा हा इथं फोटोग्राफ तुमचा असणं गरजेचं आहे. तुम्ही या ठिकाणी अर्ज वगैरे करताय त्याचं नाव आलेलं आहे, इथे तुमचं पूर्ण नाव असणं गरजेचं आहे. डेट ऑफ बर्थ ही तीच टाकायची आहे तुमची 10वी 12वीची जी मार्कशीट असेल, खास करून 10वीची, तीच मार्कशीटवरची डेट ऑफ बर्थ तुम्हाला टाकायची आहे. क्वालिफिकेशन त्याचप्रमाणे पासिंग कधीचं, कॅटेगरी कुठली, ॲड्रेस काय तुमचा, परमनंट रेसिडेन्शियल ॲड्रेस काय, नॅशनॅलिटी काय, ड्रायव्हिंग लायसन कधीचं आहे, कधीपासून इश्यू झालेला आहे, त्याची एक कॉपी तुम्हाला त्या ठिकाणी लावायची आहे. आधार कार्ड नंबर असेल, पॅन कार्ड नंबर असेल, प्रिव्हियस एक्सपिरियन्स पिरियड म्हणजे कधीचा तुम्हाला अनुभव आहे, 2005 ते 2008 असेल, 2010 असेल, त्या पद्धतीचा. पुन्हा बघा फोन नंबर किंवा मोबाईल नंबर, ईमेल ID असेल, होमगार्ड सर्व्हिस झालेली असेल तर ती टाकायची किंवा आणखी कुठली इतर माहिती तुमची असेल तर तीसुद्धा तुम्हाला टाकायची. पुन्हा इथे शेवटचं तारीख आणि तुमची जागा, ठीक आहे, इत्यादी सगळ्या गोष्टी करून इथे एक तुम्हाला सिग्नेचर करायची आहे. ठीक आहे, इथे सिग्नेचर केल्यानंतर तुम्हाला हा पूर्णच्या पूर्ण भरलेला फॉर्म या पत्त्यावरती the Deputy Commissioner of Custom Personnel and Establishment, Office of the Prior Chief Commissioner of Customs, New Custom House, Ballard Street, Mumbai 400001 इथं पाठवायचं आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, ही होती एक लेटेस्ट अपडेट आमच्याकडून तुमच्याकरता. अपेक्षा करतो व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास प्लीज लाईक करा, इतरांनाही शेअर करा. अतिशय छान पद आहे, सरकारी नोकरी आहे, 10वीवरती. तर प्लीज वाहन चालक या पदाकरता अर्ज करणाऱ्या इच्छुकांनी या ठिकाणी नक्की अर्ज करावा. तेव्हा पुन्हा भेटू लवकरच. धन्यवाद.